गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
सो मित्रांनो, ज्या कामासाठी तुम्ही मला वाटत की मी आत गेलं पाहिजे ते काम झालं. माझा हात तुटला, ॲक्च्युली फ्रॅक्चर झाला. पण शेवटी तुम्हाला जे वाटतं की अरबाज बाहेर गेला पाहिजे, तो माझ्या एलिमिनेशनमुळेच बाहेर गेला आहे. भले बी टीमला हे पटणार नाही आहे की because of मी गेला आहे, पण तुमचं जे काय मत होतं, तुमची इच्छा होती, कंप्लीट झाली. अरबाजविषयी माझ्या मनात वाईट काय नाही आहे, पण त्याच्यामुळेच तो बाहेर गेला आहे. जर तो स्वतःचा गेम खेळला असता तर नक्कीच आज आत असता, कारण तुम्हीच त्याला बाहेर काढले. सो तुमची एक इच्छा कंप्लीट झाली, पण मला त्यासाठी माझा हात थोडासा फ्रॅक्चर करून घ्यावा लागला. Arbaaz, all the best for your future. नक्कीच चांगला प्लेअर आहेस तू. फक्त स्वतःच्या मताने खेळलास तर तू हे गेम जिंकू शकला असतास. आणि फ्युचरमध्ये पण लक्षात ठेव की दुसऱ्याच्या मनाशी खेळलं आपण आणि दुसऱ्याच्या मताप्रमाणे खेळलं की ज्यांना लोकांना जे आवडत नाही, तर ऑलवेज असं होतंय. सो टेक केअर आणि फ्युचरमध्ये असा विचार कर की तुला स्वतःसाठी स्वतःच्या डोक्यानेच खेळायचं आहे आणि मगच तू लाईफमध्ये पुढे जाशील. All the best.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.